विक्रमगड विधानसभा मतदारसंघातील अ, अनेक गावांमध्ये भारतीय जनता पार्टीने प्रत्येक मताला पाचशे रुपये दिल्याचा व्हिडिओ त्या ठिकाणी प्रसारित झालेला आहे. भारतीय जनता पार्टीने प्रचंड पैशांचा गैरवापर या विक्रमगड मतदारसंघाबरोबरच पालघर जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारसंघात केल्याचा चर्चा ही लोकांमध्ये होत होती. त्याला या व्हिडिओने दुजोरा मिळतो आहे. अडीच लाख रुपये प्रत्येक बूथला, एका मतदान केंद्राला अडीच लाखाचा खर्च हा भारतीय जनता पार्टीने केल्याची चर्चा संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे आणि याच व्हिडिओमुळे त्या चर्चेला दुजोरा मिळतो आहे. हे पुरावे आहेत, याचा मी जाहीर निषेध करतो. लोकशाहीच्या प्रतिमेला काळीमा फासण्याचं काम भारतीय जनता पार्टीने त्यांच्या लोकांनी केलं आहे. मी निवडणूक निर्णय अधिकारी आणि जिल्हाधिकारी पालघर यांच्याकडे रितसर तक्रार त्या ठिकाणी करणार आहे आणि याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी या निमित्ताने आपल्या सर्वांकडे करतो.